नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची पण मी एक स्पेशल अशी थाळी बनवणार आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये पण एक थाळीची रेसिपी मी शेअर केली होती. जर कोणी पाहुणे आले असतील आणि काय बनवायचं भाजीला असा प्रश्न असेल तर तुम्ही या रेसिपीज नक्की करून बघू शकता. अगदी साध्या सोप्या रेसिपी आहेत, जे पण आपल्या घरामध्ये साहित्य अवेलेबल असतं त्यापासून बनवलेल्या रेसिपीज आहेत. तर सर्वात आधी तर मी डाळ शिजवण्यासाठी ठेवणार आहे. तर त्यासाठी मूग डाळ आणि तूर डाळ मिक्स केली आहे. तर थोडी मूग डाळ जास्त घेतली आहे मी आणि तूर डाळ थोडी कमी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे एक दोन पाण्याने आणि कुकरमध्ये पाणी टाकलं आहे आणि त्यावर त्याची प्लेट असते ती ठेवली आहे आणि त्यावर डबा ठेवून डाळीमध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकलं आहे. त्यानंतर हिंग आहे आणि हळद आहे. तर एकाच वेळेला मी कुकरमध्ये बटाटे आणि डाळ शिजवून घेणार आहे आणि जिरं आहे थोडंसं, जिऱ्यामुळे डाळीला टेस्ट खूप छान येते. आणि त्यावर एक प्लेट ठेवली आहे छोटीशी आणि त्यावर बटाटे शिजण्यासाठी ठेवलेत. अगदी कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी साहित्यात घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यातली ही थाळी आहे. खूप जास्त वेगवेगळे साहित्य काही वापरलेलं नाही आहे, जे घरात आपल्या असतं रोजच्या वापरातलं तेच साहित्य वापरून मी ही थाळी बनवली आहे. तर कुकर होतो आहे तोपर्यंत राईस बनवायचा आहे. तर मी हा जो राईस आहे तर हा मी बासमती राईस असतो, बासमती तुकडा, तर तो वापरलेला आहे. अगदी बिर्याणी राईस असावा असं काही नाही आहे. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. तर जिरा राईस बनवायचं मला. तर कुकर मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि याच्यावर मी आता जिरा राईस बनवून घेणार आहे. अगदी साधा सोपा राईस आहे. आपल्याकडे जो पण तांदूळ आहे घरामध्ये अवेलेबल त्याच्यापासून बनवलेला आहे. असं स्पेशली कोणताही वेगळा तांदूळ वापरलेला नाही आहे. तर तेल टाकलं आहे कढईमध्ये. तेल छान गरम झालं की जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं जास्त टाकलं आहे मी, जिरा राईस करायचं आहे त्याच्यामुळे. आणि बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे तर ती ॲड केली आहे. आणि तांदूळ जे स्वच्छ धुवून घेतले होते तर ते ॲड करून थोडेसे तांदूळ परतून घ्यायचेत. जर फ्रोझन मटर असतील तर त्याची पण टेस्ट छान येते या राईसमध्ये. तर थोडासा तांदूळ परतला की त्याच्यानंतर त्यामध्ये मीठ टाकले चवीपुरतं आणि परत एकदा ते छान मिक्स करून पाणी जे आहे तर ते गरम पाणी वापरलेलं आहे मी याच्यासाठी, भातासाठी.
तर बघू शकता तुम्ही, कुकर तर झालेला आहे ऑलरेडी. तर भात आहे तर तो पण होत आला आहे. तर मी थोडंसं मिक्स करून झाकण ठेवून त्याला वाफ देऊन घेते आहे. आणि कुकर पण झालेला आहे. तर त्यातले बटाटे जे आहेत तर ते काढून घ्यायचे. तर बटाट्याची भाजी बनवायची आहे. अगदी साधी सोपी आणि अतिशय टेस्टी अशी जी भाजी आहे बटाट्याची तर ती बनवायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी तर कुकर ओपन केला, थंड करून घेणार आहे. तर तोपर्यंत बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे तर ते करून घेणार आहे आधी. तर सर्वात आधी तर कांदा बारीक चिरला आहे आणि त्याच्यानंतर फोडणीची तयारी करायची आहे. तर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करणार आहे मी या भाजीसाठी. अशी पेस्ट आहे तर ती या भाजीसाठी अतिशय छान लागते. अगदी चमचमीत अशी बटाट्याची भाजी आहे, थोडीशी तिखट अशी, तर ती तयार होते. तर त्यासाठी सर्वात आधी तर कढई छान गरम केली, त्यानंतर त्यामध्ये साधारणतः 1-2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकलं आहे, हरभऱ्याची डाळ आहे 1 चमचाभर आणि उडदाची डाळ आहे 1 चमचाभर. तर हा चमचा जो आहे तर हा छोटा चमचा आहे. जर आपण नाश्त्याचा चमचा घेत असेल तर अगदी अर्धा चमचा डाळ घ्यायची आणि कढीपत्ता आहे तो बारीक चिरून टाकला मी. आणि त्यानंतर जी पेस्ट केली होती हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची तर ती ॲड केली. अशी पेस्ट आहे तर ह्या भाजीला खूप छान लागते, भाजीची चव खूप छान येते याच्यामुळे. तर ते छान परतून घेतली आहे मिरची आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आहे तर ती ॲड केली. ती थोडीशी परतून घेणार आहे, 1-2 मिनिट इतकी परतून घ्यायचे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. आणि त्यानंतर बटाटे जे आहेत उकडलेले तर ते सोलून घेतले, त्याची साल काढून घेतली, तर तो हातानेच मॅश करणार आहे. आणि नंतर चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे आणि आपला हा जो बटाटा आहे तर तो छान परतून घ्यायचा आहे. तर हळद राहिली होती टाकायची तर ती हळद पण मी ॲड केली आहे. तर बऱ्यापैकी वेळेला मी कांदा परततानाच हळद टाकते, तर ती राहिली होती त्याच्यामुळे मी ती नंतर ॲड केली. आणि छान अशी भाजी जी आहे तर ती 1-2 ते 3 मिनिट इतका वेळ आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. तर अगदी झणझणीत आणि चटपटीत अशी बटाट्याची भाजी आहे तर ती पण तयार झाली आहे. आता डाळीला फोडणी करायची आहे. तर वरणही करताना टोमॅटो असेल अवेलेबल तर ते पण आपण बारीक चिरून टाकू शकतो, पण मी टोमॅटो वगैरे काही नव्हतं, जे साहित्य होतं घरामध्ये त्याच्यापासूनच बनवलं आहे. तर कढई छान गरम केली की त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे 1 चमचाभर आणि तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं आहे, कढीपत्त्याची पानं आहेत ती टाकली आहेत आणि हिरवी मिरची आहेत 2 बारीक चिरलेल्या त्या ॲड केल्या आहेत. आणि हे थोडंसं परतून घेणार आहे. आणि लसूण खोबरं आहे वाटलेलं तर ते ॲड करायचं आहे 1 चमचा भरून.
आणि लसूण थोडंसं परतून घ्यायचं, लसूण खोबरं. आणि त्यानंतर जी शिजवलेली डाळ आहे तर ती ॲड करायची आहे. आणि हे जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये वाटण केलेलं होतं, तर ते त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ते पाणी ॲड केलं मी वरणासाठी. आणि मीठ मी शिजताना काही टाकलेलं नव्हतं, तर ते मीठ पण मी चवीनुसार ॲड केलं आहे. आणि कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, ती वरून टाकली आणि छान असं उकळून घेतलं आहे. तर अशी झटपट अशी आपली थाळीची रेसिपी आहे तर ती तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तनुच्याच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.